मित्रांनो, तुम्ही जर डबल फॉर्म भरला असेल किंवा तुमचा जर डबल फॉर्म भरायचा विचार चालू असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, कारण या तुमच्या एका चुकीमुळे तुमची संपूर्ण भरती वायाला जाऊ शकते. याचे कारण काय मित्रांनो व यामुळे होणारे सर्व प्रॉब्लेम्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, आपण हे बघू की डबल फॉर्म भरता येतो का व कशा प्रकारे विद्यार्थी डबल फॉर्म भरता आहे, काय कारण आहे मुंबईमध्ये एवढे जास्त फॉर्म आलेत, 50 ते 60 हजार विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये डबल फॉर्म भरलेले आहेत. तर मित्रांनो, ते कशा प्रकारे भरलेले आहेत व त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होणार आहेत संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुमचा आधार कार्ड कंपल्सरी आहे. एकदा जर तुमचा आधार कार्ड तो यूज झाला किंवा तुम्ही एकदा जर तो आधार कार्ड वापरून ईमेल ID आणि पासवर्ड जनरेट केला तर तो आधार कार्ड पुन्हा कुठेच चालणार नाही. म्हणजे तो आधार कार्ड वापरून तुम्ही पुन्हा दुसरी ID तयार करू शकत नाही. व काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की त्याच्यात चुका एक नंबर चुकून आपण फॉर्म भरू शकतो का, तर मित्रांनो ते पण शक्य नाही, कारण व्हॅलिड आधार कार्ड नंबर असेल तरच त्यामध्ये रजिस्ट्रेशन होत आहे. तर याच्यात दुसरा ऑप्शन काय, तर मित्रांनो काही विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरातील आई, वडील, भाऊ, बहीण असं कोणी असो त्यांचे आधार कार्ड नंबर यूज करून रजिस्ट्रेशन तयार केलेले आहेत. युजर ID आणि पासवर्ड तयार केल्यानंतर त्याच्यात स्वतःची माहिती टाकून फॉर्म भरलेला आहे. तो फॉर्म सबमिटसुद्धा झाला, त्याच्यात पेमेंटसुद्धा झालेली व ॲप्लिकेशन नंबर, अर्ज क्रमांकसुद्धा त्या ठिकाणी जनरेट झालेला आहे. पण मित्रांनो, तुम्ही चुकीची माहिती देऊन तो फॉर्म सबमिट केलेला आहे. तुमचे आधार कार्ड नंबरच चुकीचा आहे. तो ज्या नंबर टाकून तुम्ही फॉर्म सबमिट केलेला आहे तो आधार कार्ड दुसऱ्याचा आहे, म्हणजे तुमचा नाही. तर यामुळे तुम्हाला खूप मोठी प्रॉब्लेम होऊ शकते, ती काय आपण समोर बघणार आहोत. काही विद्यार्थ्यांच्या कमेंट आले होते की सर, आम्ही आधार कार्ड नंबर चेंज करून तर फॉर्म भरला, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी आम्ही आधार कार्ड घेऊन जाणार नाही, फक्त पॅन कार्ड त्या ठिकाणी घेऊन जाणार. पण मित्रांनो, तुम्ही काहीही घेऊन जा, त्यांच्याकडे तेवढे ॲक्सेस आहेत ना. तुमचा जर आधार कार्ड व्हॅलिड असेल तरच रजिस्ट्रेशन होत आहे, याचा अर्थ त्यांच्याकडे त्या संदर्भात डाटा आहेत ना, त्यांच्याकडे सर्व ॲक्सेस आहेत. तुमचा आधार कार्ड व्हॅलिड असल्यामुळेच तुमचे रजिस्ट्रेशन होत आहे ना, मग तो कोणाचा आहे हे तर त्यांना समजत असेल. तर मित्रांनो, यानंतर आता फॉर्म आज तारीख संपणार आहे, तर तारीख वाढली नाही तर आज फॉर्मची तारीख लास्टची तारीख आहे 15 तारीख. तर यानंतर ग्राउंडसाठी 2 महिने विद्यार्थ्यांना भेटलेले, पण त्यांना सुद्धा टाईम भेटलेला आहे ना. आम्ही वेळोवेळी RTI टाकून किंवा त्यांना मेल टाकून ही माहिती मागवणार आहोत की खरंच किती विद्यार्थी आहेत ज्यांनी चुकीची माहिती टाकून फॉर्म सबमिट केलेले. कारण तुम्ही आधार कार्ड तर दुसऱ्याच वापरणार, पण त्यामध्ये डोमिसाईल नंबर, नॅशनॅलिटी नंबर, बाकीचे ज्याही डोमिसाईल नॅशनॅलिटी असेल, caste, non criminal, board certificate number व तुमचे मार्क्स तर सेमच आहेत ना, त्यामुळे ओळखायला त्यांना जास्त अवघड जाणार नाही. व त्यामध्ये तुमची व मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही चुकीची माहिती देऊन शासनाची फसवणूक केली आहे, त्यामुळे तुमची त्या ठिकाणी तुम्ही भरलेल्या डुप्लिकेट फॉर्मची उमेदवारी तर रद्द होणारच, पण शासनाने जर कठोर निर्णय घेतले तर तुमची संपूर्ण उमेदवारी त्या ठिकाणी रद्द होऊ शकते. कारण तुम्ही त्या ठिकाणी गैरमार्गाने शासनाची फसवणूक करत आहात, डबल फॉर्म भरायचा विचार चालू असेल तर मित्रांनो त्या ठिकाणीच तुम्ही एकतर भरला नसेल तर भरू नका व डबल फॉर्म जर तुम्ही भरला असेल तर आत्ताच त्या ठिकाणी जाऊन कॅन्सल करा व त्या ठिकाणी भरलेले तुम्ही सगळे डबल फॉर्म चुकीच्या मार्गाने चुकीच्या आधार कार्ड नंबर टाकून जेवढेही फॉर्म भरले असेल आत्ताच रद्द करा मित्रांनो. कारण GR मध्ये बघू शकता त्यांनी सांगितलेले आहे, सर्वप्रथम उमेदवार कोणत्याही एका घटकात एकदाच अर्ज करू शकतो व लेखी परीक्षा एका दिवशी होणार आहे, पण ग्राउंड वेगवेगळ्या दिवशी होऊ शकतात. तुम्ही जर सिटी पोलीस किंवा ग्रामीण पोलीस किंवा लोहमार्ग एका घटकात एकदा फॉर्म भरला तर दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. SRPFला एकदा फॉर्म भरला तर दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. GR मध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे. व त्यानंतर महत्त्वाची माहिती म्हणजे GR मध्ये नमूद आहे, उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्ही चुकीची माहिती देतात, तुम्ही दुसऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकून रजिस्ट्रेशन करतात, म्हणजे माहिती चुकीची झाली, त्या ठिकाणी तुमची ती उमेदवारी तर रद्द होईल, पण तुम्ही शासनाची फसवणूक करत असल्यामुळे तुमची संपूर्ण उमेदवारी सुद्धा या ठिकाणी रद्द होऊ शकते. याची थोडंसं लक्षात ठेवा व हे विचार करूनच तुम्ही डबल फॉर्म भरा किंवा भरला असेल तर समोरची प्रोसेस करा. मागच्या भरतीमध्ये आधार कार्ड नंबर कंपल्सरी नव्हता, बायोमॅट्रिक सुद्धा खूप ठिकाणी नव्हती, पण यावेळेस बायोमॅट्रिक सुद्धा खूप ठिकाणी असणार आहे. त्यामुळे या गोष्टी विचारात घेऊनच पुढील निर्णय घ्या. तुम्हाला भरायचा किंवा नाही भरायचा तुमच्या मनावर आहे मित्रांनो, तुमचा स्वतःचा निर्णय असणार आहे. पण आता तुम्हाला वाटत असेल की डबल फॉर्म भरू, मग 2-3 ठिकाणी ग्राउंड मारेल, एका ठिकाणी पात्र झाल्यावर आपण, तर मित्रांनो एकच फॉर्म भरा ना, डबल फॉर्म भरू नका, एकच फॉर्म भरा, एकदम पूर्ण ताकदीने लढा, चांगली तयारी करा. तुमच्याकडे 2 ते 3 महिने आहेत ग्राउंडसाठी, त्यानंतर 1 ते 1.5 महिना लेखीसाठी सुद्धा भेटेल तुम्हाला. मग एकच फॉर्म भरावं, जेवढी मेहनत घेता येईल तेवढी मेहनत घ्यावं, एकाच फॉर्मवर तुमचा रिझल्ट आणा. हे चुकीच्या मार्गाने जाऊ नका, कारण भरती तुमच्या हातातून जाऊ शकते या ठिकाणी. कारण GR मध्ये सुद्धा स्पष्ट नमूद आहे व आम्ही सुद्धा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने व नियमात राहून फॉर्म भरलेले त्यांच्या सोबत अन्याय होऊ देणार नाही. वेळोवेळी हा मुद्दा उचलून ठेवणार आहोत. तुम्हाला वाटत असेल मॅटमध्ये जाऊन आपल्या बाजूने निकाल लागतो, हो मित्रांनो आपल्या बाजूने निकाल लागतो, पण माहिती चुकीची भरून तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमच्या बाजूने तो रिझल्ट लागणार नाही. तुमची उमेदवारी कोणत्याही ठिकाणी कॅन्सल होऊ शकते, कारण तुम्ही चुकीचा फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे. हे थोडंसं लक्षात घ्या आणि डबल फॉर्म शक्यतो भरूच नका. भरला असेल तर तुम्हाला वाटत असेल काहीतरी होऊ शकतो, चुकीचा तुमच्या ठिकाणी होऊ शकतो, तर तो फॉर्म रद्द करून टाका मित्रांनो. कारण तुम्ही जर डबल फॉर्म भरला, तुमच्यासोबत काहीही झालं, तुमची उमेदवारी रद्द झाली तर त्याबद्दल तुम्ही स्वतः जिम्मेदार राहणार आहात. व अजून काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो, तुम्हाला पेमेंट झाल्यानंतर पे now option येत असेल तर त्या ठिकाणी पे नाऊवर क्लिक करा. समोर कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्यानंतर सबमिटवर क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट सक्सेसफुल दिसेल त्या ठिकाणी, कारण सॉफ्टवेअरमध्ये साईटमध्ये जनरेट झालेल्या पेमेंट लवकर अपडेट होत नाही आहे. तर त्या ठिकाणी कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुमची पेमेंट तुम्हाला अपडेट झालेली दिसेल, पेड झालेली दिसेल. त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबरसुद्धा जनरेट होईल व तुम्हाला ॲप्लिकेशनची प्रिंटसुद्धा काढता येईल. अजून काही प्रॉब्लेम असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा किंवा आपल्या खालील नंबरवर मेसेज करा. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेटेल. काही अडचण असेल, काही डाऊट्स असतील तर विचारू शकता व मस्त चांगली तयारी करा मित्रांनो. यावर्षी रिझल्ट तुमचाच यायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.